कुक्कुटपालन करत असताना पिलांना किंवा कोंबड्यांना रोग आल्यावर उपचार केला पाहिजे का रोग येण्यापर येण्या अगोदरच उपाययोजना करून ठेवली पाहिजे? आज बऱ्याच लोकांच्या कमेंट आणि फोन कॉल्स वगैरे यामुळे आज बोर्डिंग आणि त्याचे ट्रीटमेंट याविषयी आपण एक स्पेशल आता व्हिडिओ बनवत आहोत. आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनल लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, काय होतं, पक्षी येण्या अगोदर बरीच सारी तयारी करणं गरजेचं असतं. याच्यामध्ये शेड व्यवस्थित क्लिनिंग झालं पाहिजे, स्प्रे वगैरे झालं पाहिजे, धुतले गेलं पाहिजे किंवा खाली माती असेल तर पूर्ण जुनं खत वगैरे खरडून तीन चार वेळा त्याच्यामध्ये फॉर्मेलिन असेल, कोर्सोलिन असेल किंवा जे चांगले स्प्रे आहे स्प्रे घेतले पाहिजे, जेणेकरून पहिल्या पक्ष्यांचं काही रोगराई असेल तर ती नवीन चिक्सला किंवा नवीन पक्ष्यांना होऊ नये. बरोबर. बोर्डिंगला येण्या अगोदर आपण साफसफाई केली, बोर्डिंगची तयारी केली, पडदे वगैरे सर्व राऊंड केला, तूस टाकलं, पेपर अंथरले, सर्व गोष्टी केल्या. आलं लक्षात? टेम्परेचरसाठी बल्ब लावले. आता बघा, एक किस्सा झालाय, मागे एक जणाला पक्षी दिले आणि आता ही चार दोन दिवसातलीच गोष्ट आहे साधारणतः या आठ दिवसामधली. तर या आठ दिवसात काय झालं, पाऊस ही भरपूर, वातावरण टिपटिप पाणी चालू आणि वातावरणात हवा चालू, गारवा तयार झाला रात्रीचं. त्या बहादरानं दोनशे पक्षी टाकले. या दोनशे पक्ष्यांना एकच बल्ब लावला दोनशेचा, हां दोनशेचा एकच बल्ब लावला आणि तो पण कमीत कमी बोर्डिंगपासून अडीच तीन फुटावरती तो बल्ब. सांगा मला, ह्या एक बल्बनं टेम्परेचर मेंटेन होईल का? अक्षरशः रात्रभर पक्षी थंडीनं हिवाळे हे बाबांना बघितलं नाही, पक्षी जमा झाले. त्याच्यातले दोनशे पैकी जवळजवळ सव्वाशेच्या आसपास पक्षी दाबून मरून गेले. मग विचार करा, आता याच्यात पक्षी देणारा काय करेल? किती आम्ही वॅक्सिन मारून दिलं, सगळ्या गोष्टी केल्या, बोर्डिंग केले, चांगला पक्षी दिला तर करील काय? मग याच्यासाठी भाऊ पक्षी मरतूक होणार नाही, पक्षी सदृढ कसा बनेल, रोगराई येणार नाही, दाबून मारणार नाही, या सर्वांची काळजी करणं हे आपलं पर प्रथम कर्तव्य आहे. आणि कर्तव्य जर आपण व्यवस्थित पार पाडलं तर शंभर टक्के चांगल्या पद्धतीने अर्थार्जन होईल. तर यासाठी पक्षीला बोर्डिंगची व्यवस्था आपण व्यवस्थित केली, किमान पक्ष्यांना मध्ये गरम होईल, पक्षी एकदम फ्रीमध्ये फिरेल अशा पद्धतीचं वातावरण मध्ये तयार झालं पाहिजे. बाहेरून पडदे, आतून पडदे, शेडच्या आतमध्ये पडदा. एकाच पक्षाला zero point two square foot जर जागा दिली तर म्हणजे साधारणतः शंभर पक्षी असेल तर वीस स्क्वेअर फूट जागा द्या. दोनशे पक्षी असेल तर त्यापेक्षा थोडीशी जागा जास्त द्या. हजार पक्षी असेल तर पॉईंट टू ना दोनशे स्क्वेअर फूट जागा द्या, पण त्या जागेवरती बल्ब पाहिजे, हिंस्र प्राणी, घूस वगैरे, उंदीर मांजर जाणार नाही अशी तिथं व्यवस्था पाहिजे. तर हे सगळं करत असताना बोर्डिंगची व्यवस्था आपण केली तर पक्षी पहिल्या दिवशी आल्यानंतर तुम्ही गोड पाणी द्या. मग त्याला समजा तीनशे सॉरी तीनशे तीन लिटरचं ड्रिंकर जर वापरलं पाणी भरण्यासाठी तर अर्धाले अर्धाले भरा आणि एका लिटरसाठी शंभर ग्रॅमपर्यंत गूळ टाकला तरी चालतो. म्हणजे साधारणतः तीन लिटर पाणी असेल तर तीनशे ग्रॅम गूळ द्या किंवा साधारणतः दहा लिटर वीस लिटर पाणी असेल तर एक किलोपर्यंत गूळ दिला तर त्याचा कुठलाही साईड इफेक्ट नाही. पक्ष्यावरती ताणतणाव आलेला असतो, प्रवासामध्ये पक्षी आलेला असतो, कधी कधी एक एक दिवस पण पक्षी पोहोचण्यासाठी लागू शकतो. तो गूळ पाणी दिल्यानंतर पक्षी एकदम फ्रेश होतो किंवा ग्लुकोज पावडर जरी दिली तरी काही प्रॉब्लेम नाही, बरोबर. मग त्याच्यानंतर दोन दिवस तुम्ही लेक्झिन पावडर आणि व्हायमिनल हे दोन औषध दोन दिवस देऊन घ्यायचे. त्याच्यानंतर एक दिवस प्लेन पाणी द्या. त्याच्या पुढच्या दिवशी तुम्ही एंडोसिन बी एच हे एकास एक लिटर दोन दिवस तीन दिवस देऊन घ्या. म्हणजे ही झाली सहा दिवसाची. पहिल्या दिवशी गुळ पाणी, दुसऱ्या दिवशी लेक्झिन पावडर आणि व्हायमिनल, तीन दिवस गेले का एक दिवस ब्रेक द्या. चौथा पाचवा सहावा दिवस हे तीन दिवस तुम्ही एंडोसिन बी एच द्या आणि सातव्या दिवशी लासोटा वॅक्सिन करून घ्या. तर लासोटा वॅक्सिन करताना वातावरण थंड पाहिजे आणि वॅक्सिन करताना हे बर्फातच असावे. जर वॅक्सिन कालवून आपण ज्या बॉटलमध्ये घेतो, छोट्या ड्रॉपमध्ये घेतो, ह्या ड्रॉपला गार थंड पाण्याची पट्टी करून गुंडाळायची, म्हणजे फडक्याची पट्टी ड्रॉपला गुंडाळून घ्यायची आणि ती वेळोवेळी ओलं करीत राहायची. आणि ड्रॉप टाकताना पक्षी एका हातात धरून व्यवस्थित डोळ्यामध्ये एक थेंब पडला पाहिजे. तर ड्रॉ ड्रॉप घेताना लासोटा असेल, गंबोरा असेल, हा पाचशेच्या कमी येत नाही. शंभर पक्षी असेल, दोनशे असेल किंवा पाचशे असेल तर एक डोस घ्यायचा. उरलेलं वॅक्सिन जे पक्ष्यांना पाणी ठेवलेलं आहे, प्लेन पाणी, त्या दिवशी वॅक्सिन दिवशी कुठलंही औषध पक्ष्यांना द्यायचं नाही, तर त्या पाण्यामध्ये हे वॅक्सिन टाकून घ्यायचं. आलं लक्षात? सातव्या दिवशी वॅक्सिन झालं, त्या दिवशी व दुसऱ्या दिवशी गुळ पाणी परत देऊन घ्यायचं, म्हणजे पक्षावरती जो ट्रेस येतो त्या गुळ पाण्यानं पक्षी फ्रेश होतो. मग नऊ दहा अकराव्या दिवशी काय करायचं का ब्रॉटान देऊन घ्यायचं. ब्रॉटान मेडिकलमध्ये मिळतं, ब्रॉटान एक एम एल पर लिटर किंवा जो डोस असेल त्या पद्धतीने ब्रॉटान देऊन घ्यायचं. ब्रॉटान दिल्यानंतर चौदाव्या दिवशी परत गंबोरा वॅक्सिन थंड आणि दुसऱ्या डोळ्यामध्ये द्या. समजा ह्या डोळ्यात हा पक्षी असा समोर, तर इकडच्या डोळ्यात जर वॅक्सिन दिलं असेल तर इकडच्या द्या. हे कोणी सांगत नाही पण मी तुम्हाला सांगतोय आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. दोन्ही डोळ्यामध्ये दोन वॅक्सिन तुम्ही दिले आणि सोबतच त्या दिवशी जर तुम्हाला शक्य होत असेल तर चोच कटिंग करून घ्या. डिबिकिंग म्हणतात त्याला. डिबिकिंग म्हणजे चोच जाळून घ्या. तुमच्याकडे जाळण्याचं काही साधन असेल तर चोच ही त्या गरम याच्यावरती शेंडा टेकवल्यानंतर पुढून जळाली जाते, अशी जाळून घ्यायची आहे. जर नाही शक्य झालं जाळणं तर नील कटरनं जो आपलं नख असतं त्याला जस ज्या पद्धतीचा पुढं शेंडा असतो आपण तो कट करतो त्या पद्धतीचा चोचीला शेंडा असतो वरच्या बाजूनं, तो शेंडा कट करून घ्यायचा आहे, म्हणजे चोच कटिंग होऊन जाईल. म्हणजे दोन्ही कामं एका वेळेस केले तरी कुठलाही प्रॉब्लेम नाही. पण काम करत असताना पक्षावरती ट्रेस येऊ नये, ताणतणाव येऊ नये म्हणून गुळ पाणी परत देऊन घ्यायचं आहे, बरोबर.
आलं लक्षात? आता ही झाली औषधाची स्टेप. यानंतर काय गोष्ट महत्त्वाची आपली राहून गेलेली आहे तर खाद्य. पहिल्या दिवशी तुम्ही रवा किंवा मका भरडा दिला तर तेच कायम कंटिन्यू करायचं नाही, तर पक्ष्याला स्टार्टर किंवा प्री स्टार्टर खाद्य द्यायचं आहे. नाही तर मग मका लोक खाद्य आणायचा खर्च करायचा विचार करता, मग गहू, तांदूळ, बाजरी, मका. आता एकाचा फोन होता तर त्यानं घरच्यांनी पक्षी पंधरा दिवसात आहे, ब्रुडिंग जवळजवळ आटोपले आहे, तर खाद्य द्यायचं तर खूप सारे तांदूळ दिले आणि त्या तांदळानं पक्ष्यांनी असे असे गचुरे इथं झालेले आहे, म्हणजे डिहायड्रेट झाला तो पक्षी, पचन त्याला होत नाहीये, काही पक्षी जुलाब करतोय आणि काही गुरमटून उभे राहिले, पक्ष्यांवरती ताणतणाव येऊन गेला, पक्ष्याने टेम्परेचर धरलंय आणि मरतूक चालू झालेली आहे. काल तीन मर होती, आज सहा मर आहे दोनशे पक्ष्यांमध्ये. म्हणजे अशा पद्धतीचे उपद्व्याप होतात. तर जे सांगितलंय, जे तुम्हाला दिलेलं आहे आणि मूळतः तुम्ही रील्स बघता, या सगळ्या गोष्टी इकडं तिकडं करत बसता, त्याच्यापेक्षा जो व्यवसाय तुम्ही करताय त्या व्यवसायाच्या रिलेटेड गोष्टी तुम्ही शिका. नाही तर मग असं इथं घेतला मोबाईल असा असा करत बसतो, तीन तास त्याचे कधी निघून जाता आणि वरून सांगता लोक का व्हिडिओ लहान बनवत चला, व्हिडिओ बनवत चला, हं आमचा उगाच वेळ जातोय. अरे हा उगाच वेळ रील बघता बघता दिवसाला दीड जी बी अख्खा गाव बी बिजी अशी परिस्थिती झालेली आहे लोकांची. आणि लोक म्हणतात आमचा वेळ जातो. खरोखर जर वेळेचं भान असेल तो वेळेला खूप किंमत देतो आणि वेळेनुसार त्याची परिस्थितीही बदलत जाते. तर खाद्य व्यवस्थित द्या. जी मेहनत तुम्ही घेतली हे मेहनतीचं फळ तुम्हाला चांगलं मिळालं असेल वाटत असेल तर काही देत बसू नका. जे सांगितलंय, जे ट्रीटमेंट आहे त्या पद्धतीनं जा, म्हणजे जेणेकरून मरतूक होणार नाही. योग्य नियोजन तुम्ही केलं, पक्षी सुदृढ चांगला बनवला, वजन आलं तर दोन पैसे तुमच्या पदरात पडणार आहे. नाही तर वलतं सलतं काहीतरी काम करत बसायचं आणि नंतर बॉम्बा मारायची वेळ येते. नक्कीच अजून काही तुमच्या समस्या असतील तर कॉमेंट करत चला. व्हिडिओच्या खाली मित्रांनो डिस्क्रिप्शनमध्ये कॉमेंटचा ऑप्शन दिलेला आहे, तुम्ही लिहित चला, लाईक करा, शेअर करत चला. आणि पंधरा दिवसाची ब्रुडिंग ही कंपल्सरी व्यवस्थित करा, कारण इथून पुढे वातावरण थंड राहणार आहे. भाद्रपदमध्येच ऊन पडलं तर अडचण नाही, नाही तर वातावरण थंड राहणार आहे. पुढे थंड पावसाळा संपला की थंडी येईल. तर साधारणतः पंधरा दिवस पक्ष्यांची जर व्यवस्थित काळजी घेतली आणि ब्रुडिंग जर सक्सेसफुल झाली तर तुमची पूर्ण बॅच सक्सेसफुल झाली. म्हणजे थोडक्यात जो मोसम आहे तो मोसम तुम्ही पकडला तर मोसमवरून गाडी जाईल. म्हणजे बाळसं, पक्ष्यांनी एकदा बाळसं जर धरलं आणि सगळ्या गोष्टी त्याला योग्य ते मिळत गेल्या तर शंभर टक्के पक्षी हा सुटेबल चांगल्या पद्धतीने वजन धरतो. पक्ष्याला वजनात आणणं, क्वालिटीत आणणं हे आपलं काम आहे. आणि क्वालिटी असेल तर रेट काही असो तरी दहा पाच रुपये दर हा वाढवाच मिळतो. तर नक्कीच योग्य ते संगोपन करा, योग्य ती काळजी घ्या, जागरूक राहा. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra. Video जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.